कशी घडली मी ते तुम्हाला सांगते, पण मी सांगेन त्यातून तुम्हाला काहीतरी चांगलं शिकायचं आहे, चांगलं घ्यायचं आहे आणि ते तुमच्या जीवनामध्ये त्याचा उपयोग करायचा आहे. कराल की नाही? नक्की?
हो.
माझं नाव पूजा लक्ष्मी लक्ष्मण सुरूम आणि आता माझं लग्नानंतरचं नाव आहे पूजा शरद माळी. मी आधीच सांगते की मला आई वडील कोणीच नाही, मी अनाथ आहे, बरोबर. माझा जन्म उत्तन माहीत आहे सगळ्यांना, मीरा भाईंदर उत्तन. माझा जन्म तिथला आहे, उत्तन तारोडी डोंगरी. तिथे मी, आई वडील आणि माझी आजी असं सोबत आम्ही राहायचो. तिथेच मी शाळेत होती, जी कॅथलिक स्कूल असते, माऊली स्कूल, तिथे मी शाळेमध्ये शिकले. तिथे मी दुसरीपर्यंत शिकले आणि त्यानंतर तिथे माझी आई, आम्ही तिथे आमचं घर हे स्थलांतर झालेलं होतं. स्थलांतर म्हणजे काय, आपण आता वीटभट्टीसाठी जातो ना कामाला, दुसऱ्यांच्या मालकाकडे जातो किंवा दुसऱ्या गावाला जातो, तशी माझी आई आणि माझे कुटुंब तिथे कामासाठी गेलेले. कोणतं काम, तर खदानीचं जे बांधकाम करतात, खदान माहीत आहे सगळ्यांना, सुरुंग फोडतात, दगड फोडतात, खाण असते त्या दगडांची, त्या खाणीवर माझे कुटुंब कामाला होते. आणि तिथे तो जो दगड फोडतात, सुरुंग लावतात, तो सुरुंग लावल्यामुळे आमच्या रूम तिथे होत्या. तर सुरुंग लावल्यामुळे ज्या कपच्या उडतात, कपची माहिती ना उडते, ती कपची माझ्या आईच्या टाळूवर पडल्यामुळे आईचा मृत्यू झालेला. तर तिथे माझ्या आईचा जेव्हा मृत्यू झाला तेव्हा मी तिथे 1.5 वर्षाची होती. किती? 1.5 वर्षाची. तर जेव्हा आई माझी मयत पावली तेव्हा काही दिवसानंतर माझे वडीलही मला सोडून गेले. म्हणजे मला आजीजवळ ठेवलं आणि ते निघून गेले. माझे वडील होते मूळचे रत्नागिरीचे. तर जेव्हा माझी आई गेली तेव्हा माझे वडील गेले आणि त्याच्यानंतर पुन्हा माझं शिक्षण तिथे काय पूर्ण होऊ शकलं नाही. त्याच्यामुळे तिथे मी आजीजवळ एकटी होती आणि आजी पण माझी खूप म्हातारी होती. म्हणून आजीने माझा हा निर्णय घेतला की मला इथे मामाकडे आणून न ठेवावं, मग तिथे जे माझं बरं वाईट होईल ते होईल, असा विचार करून मला आईने माझ्या मामाच्या घरी, म्हणजे कुठे भिनारला, वसईमधलं भिनार गाव आहे, तिथे मला मामाकडे आणून ठेवलं. जेव्हा मला आजीने आणलं त्याच्यानंतर 10 दिवसानंतर इथे एक उसगावला ह्याच मैदानावर एक प्रोग्राम होता. तिथे तेव्हा ही शाळा मुलं आणि मुली अशी दोघांची होती, एकलव्य शिबिर शाळा असं त्या शाळेचं नाव होतं इथे आपल्या इथे. तर 10 दिवसानंतर जेव्हा मला इथे आणलं तेव्हा इथे एक प्रोग्राम सुरू होता आणि भाऊ इथे स्टेजवर बसलेले होते. आपल्या श्रमजीवी संघटनेचे अध्यक्ष, माजी अध्यक्ष जानूभाऊ मेघवाले हे तिथे ओळखीचे होते माझे, म्हणजे माझ्या आजीचे भाऊ होते, ते दुसऱ्या आजीचे भाऊ होते. त्या जानूभाऊंनी आणि वेणुताईंनी मला इथे त्या दिवशी आणलेलं आणि तो माझ्या आयुष्यातला भाग्यवान दिवस होता की त्या दिवशी मी इथे आले. संध्याकाळी इथे कार्यक्रम झाल्यावर मी जानूभाऊंसोबत या पारावर पूर्ण दिवसभर बसलेली. मला आठवत, ह्या पारावर बसलेली मी. जेव्हा सगळा कार्यक्रम झाला तेव्हा ह्या पायऱ्यांवर मला जानूभाऊंनी भाऊंकडे नेलं आणि माझी ओळख करून दिली. तेव्हा मी अगदी छोटीशी होती, मला काहीच कळत नव्हतं. पण तुम्हाला आता असं आठवेल का तू सगळ्या गोष्टी कशा काय सांग, पण मला सगळ्या गोष्टी म्हणजे आपल्या मुलांचा जो लहानपणीचा मेंदूचा विकास असतो तो विकास त्या वातावरणाला अनुसरून होत असतो. त्याच्यामुळं त्या वातावरणाचा परिणाम माझ्या गोष्टींवर झाला आणि ह्या सगळ्या गोष्टी मला आठवत आहेत. तर तेव्हा त्या संध्याकाळी मला भाऊंनी माझी ओळख करून दिली भाऊंना आणि सांगितलं की हिचं कोणीच नाहीये. तेव्हा भाऊंनी कोणतीही तक्रार न करता त्यांनी लगेच सांगितलं की आपण पूजाला इथे आपल्या हॉस्टेलमध्ये ठेवूया. तेव्हा इथे मुलांची पण शाळा होती. इथे अंकुश मुकणे नावाचा एक मुलगा होता, त्यालाही आई वडील नव्हते, पण तो माझ्यापेक्षा खूप मोठा होता. आणि तेव्हा भाऊंनी त्याला बोलावून सांगितलं की ही आजपासून तुझी बहीण आणि तू आजपासून तिचा भाऊ. ही गोष्ट मला आजही आठवते, कदाचित ती भाऊंना आठवत नसेल आता. आणि त्या दिवसापासून माझं इथे राहणं सुरू झालं. मी जेव्हा इथे आली तेव्हा अगदी रडकी होती. नंदाताईंना माहिती आहे, इथे बसलेल्या सगळ्यांना माहिती असेल मी कशी होती. अगदी शेंबडी होती, रडत होती. पूर्ण शाळा तिकडे आहे. आधी आम्ही इकडे राहायचो, ह्या दोन डॉर्मेटरी दिसतात तिथे आम्ही मुली राहायचो आणि नंतर ती शाळा बांधली, नंतर आम्ही तिकडे शिफ्ट झालो. माझं तिकडनं रडगाणं सकाळी सुरू व्हायचं, ते मेसमध्ये येऊन संपायचं. परत इकडनं रडगाणं सुरू व्हायचं की सगळे ऑफिस मागे उल्हास भाऊ आहेत, सगळे ऑफिसवाले मला उचलून गप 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 करायचे, पण माझं रडगाणं सुरूच असायचं. आणि एक माझी सवय होती की ती मी कधीच विसरणार नाही, ती मी खूप झोपायची. आता मी असा कार्यक्रम सुरू असला की मी पुढे बसायची आणि झोपा काढायची, आणि माझी झोप आताही फेवरेट आहे. पण तेव्हा ते वय तसं असते, कारण की मला कोणत्या गोष्टी कळत नव्हत्या अजिबात. पण नंतर जेव्हा मी इथे आली तेव्हा मला माझी शाळा दुसरी सुटलेली होती. परत भाऊंनी मला इथे आल्यावर परत मला पहिलीपासून टाकलं शाळेमध्ये आणि पहिलीपासून माझं शिक्षण सुरू झालं. तेव्हा एक तेव्हा सुविधा होती की एका वर्षामध्ये 2 इयत्ता पार करायच्या. जी मुलं शारीरिक क्षमतेने किंवा वयाने जी मोठी आहेत आणि त्यांना नाईलाजाने जर त्यांचं शिक्षण कमी वर्गात कमी इयत्तेमध्ये होत असेल तर त्यांना एका वर्षामध्ये 2 इयत्ता पार करायची एक परीक्षा होती मल्टीग्रेड म्हणून. तर ती परीक्षा आम्ही पार केलेली आणि आम्हाला नंतर आमचं शिक्षण पुढे पुढे होत गेलं. त्याच्यानंतर माझं पहिली ते चौथीपर्यंत शिक्षण ह्या शाळेमध्ये झालं. मग पुढे मी जेव्हा घरी गेली तेव्हा परत पुढच्या शिक्षणाचा माझा प्रॉब्लेम होता, कारण की इथे आपली फक्त मुलींची नंतर मुलींची शाळा सुरू केली, कातकरी मुलींची. तेव्हा मुलांना घरी पाठवलं आणि फक्त मुली इथे राहिल्या. मग मुली इथे चौथीपर्यंत शिक्षण वर्ग ठेवायचा असा निर्णय तेव्हा झालेला होता. त्याच्यामुळे माझा प्रॉब्लेम होता, कारण मी घरी पण शिकू शकत नव्हते. म्हणून मग माझ्यासाठी फक्त भाऊताईंनी हा डिसिजन घेतलेला की मी फक्त इथे राहीन आणि आपलं गाव आहे पारोळ गाव म्हणून, तिथे जिल्हा परिषद शाळा आहे 8वीपर्यंत. तिथे मी नंतर इथे राहून 5वी ते 7वीपर्यंत शिक्षण मी त्या शाळेत पूर्ण. त्याच्यानंतर इथे वर्गांची कमतरता असल्यामुळं मी माझं 8वी ते 10वीपर्यंत शिक्षण इथेच राहून आपलं चांदीप हायस्कूल आहे जवळ, माहिती आहे, चांदीप हायस्कूलमध्ये मी 10वीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं. त्याच्या त्याच्या आधीची एक गोष्ट सांगते. आठवीमध्ये मी जेव्हा शाळेमध्ये गेले तेव्हा आठवीला मला पहिल्यांदा पहिल्या चाचणीमध्ये 50 पैकी 5 मार्क पडले. किती? 50 पैकी 5, फक्त 5. तेव्हा मला आठवते, मला खूप मारलेलं. अनिल सर जाधव होते, त्यांनी मला खूप मारलेलं आणि मला ते खूप ओरडलेले. पण माझं मार्क कमी पडण्याचं कारण काय की जेव्हा आपल्याला असं वाटतं की हेच आपलं जग आहे, तर ती गोष्ट, तो विचार चुकीचा असतो. कारण की ह्या व्यतिरिक्त देखील आपलं बाहेर खूप मोठं जग आहे आणि त्या जगाशी कॉम्पिटिशन आपल्याला करायचे असते. त्याच्यामुळे आपण जिथे राहतो ना ते मर्यादित क्षेत्र नसते आपला, हा विचार आपण कायम ठेवायचा मनामध्ये. तर मी तिथे गेली आणि नंतर माझा थोडा नंतर अभ्यास माझा सुधारला मी व्यवस्थित आणि मला दहावीला 78% पडले. 78.80 मार्क्स मला होते. त्याच्यानंतर दहावी माझी कंप्लीट झाल्यानंतर माझ्या कॉलेजचा पण प्रॉब्लेम होता आणि <laughs> thank you. माझा कॉलेजचा प्रॉब्लेम होता, कारण की आपल्या चांदीप हायस्कूलला कॉलेज होतं, पण आपली इथे शिकलेली मुलगी आपल्या ग्रामीण भागात कॉलेजमध्ये शिकू नये आणि तिला शहरी भागात जावं किंवा तिला बाहेरचं नॉलेज मिळावं ह्या हेतूने भाऊंनी मला वसईचं न्यू इंग्लिश स्कूल आहे त्या न्यू इंग्लिशमध्ये मला पाठवलं आणि तिथे माझं ॲडमिशन केलं भाऊंनी. सुरुवातीला मला 11वीला भाऊंनी सांगितलेलं की सायन्सला बस. मी 3 महिने सायन्सला बसलेली. किती? 3 महिने. खूप इकडे तिकडे सगळ्या शिक्षकांशी बोलून मला सायन्सच्या वर्गात बसवलं, पण शेवटी मी इंग्लिशला घाबरले आणि बाजूच्या आर्ट्सच्या वर्गात जाऊन बसले. नंतर हे भाऊंना सांगितलं तिथल्या प्राध्यापकांनी, पण शेवटी भाऊंचा पण नाईलाज होता, त्याच्यामुळं मला मी शेवटी नंतर आर्ट्स कंटिन्यू केलं आणि 12वीला मला 74% मिळाले. 74मध्ये इकॉनॉमिक्समध्ये मला जास्त मार्क्स होते. 12वीला 74 मार्क्स मिळवून पुढे काय करायचं हा विचार, हा प्रश्न होता आणि माझं काही ठरलेलं नव्हतं, कारण की आपल्याला 12वीपर्यंत आपल्या दिशा आपल्या ठरलेल्या नसतात. आपल्याला फक्त 12वी करायची हेच आपलं एम असतं की 12वीला आपण चांगले मार्क्स काढू. पुढे मार्क्सवर डिपेंड असते की आपण कोणता मार्ग निवडायचा. तसंच माझंही होतं, माझं पण काही नक्की नव्हतं, पण भाऊंनी आधी ठरवलेलं की मी पूजाला करेन तर मी ॲडव्होकेट करेन. पण माझा ॲडव्होकेट कोण असतो, का असतो, माझा अजिबात काहीच संबंधच नव्हता त्या गोष्टींशी. आणि सुरुवातीला मला माझा रिझल्ट लागला, मी घरी होते. रिझल्ट लागला तेव्हा मला फोन केला इकडनं ऑफिसमधून की तू पास झालीस, असं माझं अभिनंदन केलं. पुढे काय करायचं हा प्रश्न होता. भाऊंकडे सगळी उत्तरं ठरलेली होती की पूजाला वकिली करायचं आहे बस. त्याच्यानंतर रिझल्ट लागल्यानंतर भाऊ तेव्हा आमदार होते, मला भाऊंनी बोलावलं आणि भाऊंची तेव्हा मीटिंग होती मंत्रालयामध्ये. भाऊंनी मला सोबत नेलं आणि भाऊंनी चर्चगेटला कॉलेज आहे, शासकीय विधी महाविद्यालय, आणि ह्या कॉलेजमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे त्या कॉलेजचे विद्यार्थी आहेत. तसंच आपल्या त्या माजी पंतप्रधान होत्या प्रतिभाताई पाटील, माजी राष्ट्रपती, सॉरी, माजी राष्ट्रपती होत्या प्रतिभाताई पाटील, ह्या देखील त्या कॉलेजमधूनच शिकून बाहेर पडलेल्या आहेत. असं खूप नावाजलेलं कॉलेज आहे.
Yes, government law college आणि मराठीत त्याचं शासकीय विधी महाविद्यालय. तर ह्या तुम्ही विचार करा, आपण ह्या वातावरणात वाढलेलो असतो आणि आपण जर अचानक तुम्ही मुंबईला गेला तर तुम्ही कसं व्हाल का ऍडजस्ट? हो, व्हाल का ऍडजस्ट? कारण की ते पूर्ण शहर आपल्यासाठी नवीन असते. इथून आपण ह्या ग्रामीण भागातून डायरेक्ट आपण शहरी भागाशी आपला संपर्क होतो आणि तिथल्या लोकांशी आपल्याला जुळवून घ्यायचं असते, तिथल्या व्यवस्थेशी आपल्याला जुळवून घ्यायचं असते, हा प्रश्न असतो. पण तेव्हा पहिल्यांदा भाऊ माझ्यासोबत आले आणि भाऊंनी स्वतःने कॉलेजमध्ये जाऊन माझा ऍडमिशनचा फॉर्म घेतलेला. ऍडमिशनचा फॉर्म घेतला त्यांनी, इकडे घेऊन आले ते आणि त्यांनी मला सांगितलं की आता पुढे तू, मी फॉर्म आणून दिलाय, तू पुढे आता तुझं प्रोसिजर करून टाक. म्हटलं ठीक आहे. पण माझ्या मनात ठरलेलं होतं की काहीही झालं तरी मी वकिली करणार नाही, कारण की माझं स्वप्न होतं की 12वी होऊन D.Ed करायचं आणि शिकवायचं मुलांना. कारण की मी ह्या शाळेत शिकलेली होती, तर मला पण असं स्वप्न होतं की मी माझ्या सोबतच्या मुली आहेत किंवा माझ्यापेक्षा ज्यांना कोणी नाही आहे अशा मुलींना शिकवण्याचं मी काम करेन, हे स्वप्न माझं होतं. पण भाऊंनी अजून पुढचा विचार माझ्यासाठी चांगला केलेला होता. तर जेव्हा माझा ऍडमिशनचा फॉर्म आणलेला तेव्हा पण एक गंमत आहे. मला माहिती होती की डेट कोणती आहे, बरं अंतिम डेट कोणती आहे. मी मुद्दाम डिले केला आणि मी फॉर्म भरलाच नाही. त्याच्यानंतर परत भाऊ विचार होते, ऍडमिशन झालं का, ऍडमिशन झालं का. पण मी ही कारणं ती कारणं देऊन देऊन सगळं लांबवलेलं होतं. आणि जेव्हा फॉर्म सबमिशनची डेट निघून गेली तेव्हा भाऊंनी मला विचारलं काय झालं, म्हटलं डेट निघून गेली. मला वाटलं की भाऊ सांगितलं ठीक आहे आपल्या D.Ed continue करतो, पण नाही, भाऊंनी पुन्हा नीलमताई काकड म्हणून आहेत, नीलमताई काकडनं पुन्हा माझ्यासोबत कॉलेजला पाठवलं आणि पुन्हा दुसरा फॉर्म घेतला. त्या कॉलेजच्या प्रिन्सिपलांशी बोलणं केलं, हॉस्टेलसाठी बोलणं केलं आणि परत माझं ऍडमिशन कंटिन्यू केलं. तेव्हा समजलं मला की आता नखरे करून चालणार नाही, आपलं जे आहे त्याच्यामध्ये मेहनत करा आणि जे काय होईल ते मग बघूया. त्याच्यानंतर माझं ऍडमिशन झालं व्यवस्थित. मी कंटिन्यू माझा 5 वर्षाचा कोर्स होता लॉचा, म्हणजे ॲडव्होकेटचा. 12वी नंतर 5 वर्षाचा असतो आणि तुम्ही जर डायरेक्ट ग्रॅज्युएशनला गेले तर ग्रॅज्युएशनला 3 वर्षाचा असतो. तर माझा 5 वर्षाचा कोर्स होता. 5 वर्षामध्ये तुम्हाला कंपल्सरी इंग्लिश असते, म्हणजे पुढची तुम्हाला 2 वर्ष तरी कंपल्सरी इंग्लिश, नो मराठी. त्याच्यामुळे माझा पुन्हा प्रॉब्लेम आला भाषेचा. मी कसं तरी पहिलं वर्ष रडत रडत पार केलं. दुसऱ्या वर्षाला मी जेव्हा गेली, दुसऱ्या वर्षाला मला केटी लागली. केटी म्हणजे एक केटी म्हणजे कसं सांगता येईल सर?
म्हणजे अलाउड टू कीप टर्म, म्हणजे जर एक पेपर फेल झालेला असेल तर तुम्ही पुढच्या इयत्तेत
फेल झाला तरी पण तुम्ही पुढच्या वर्षी पुढच्या इयरला तुम्ही बसू शकता. तर असं मला एक केटी लागलेली. त्याच्यानंतर मी ती एक केटी कंटिन्यू मी सॉर्ट म्हणजे परीक्षा दिली मी त्या केटीची. आणि पुन्हा मी तिसऱ्या वर्षाला जेव्हा गेली, तिसऱ्या वर्षाला मला डायरेक्ट ड्रॉप लागला. ड्रॉप म्हणजे काय की तुमचं एक वर्ष मग थांबते, तुम्ही पुन्हा करू शकत नाही. तुम्ही ते सगळे पेपर क्लिअर केले की नंतर तुम्ही परत तिसऱ्या वर्षाला बसू शकता. तर असं मी फेल झाली डायरेक्ट. तेव्हा मी जेव्हा फेल झाली तेव्हा मला आठवतं मी खूप रडलेली आणि मी भाऊंकडे इथे आलेली ऑफिसमध्ये माझी मार्कशीट घेऊन आणि भाऊंना मी सांगितलं की भाऊ माझ्यात नाही होऊ शकत हे, मी माझं दुसरं शिक्षण करते. मला असं वाटलं की तेव्हा तरी भाऊ मला सांगतील की ठीक आहे, तू थकली आहेस तर तू दुसरा मार्ग निवड. पण तरी भाऊ भाऊंच्या मतावर ठाम होत. त्यांनी मला काय सांगितलं असेल, एक वर्ष आहे, एक वर्षामध्ये दुसरा अभ्यास किंवा एक वर्षामध्ये तू जे विषय नापास झालेस ते विषय तू त्याचा अभ्यास कर. त्याच्यासाठी भाऊंनी मला आपले वसई समताचे संपादक आहेत सुरेश कामत म्हणून, ते पण ॲडव्होकेट आहेत, त्यांच्याकडे मला मी ज्या विषय माझा जो कच्चा होता त्या विषयाचा मला प्रॉपर क्लास लावला आणि मग तो माझा मी विषय कंटिन्यू अभ्यास करून परीक्षा देऊन नंतर मी तो माझा विषय क्लिअर केला आणि मी माझ्या चौथ्या वर्षाला मी ॲडमिशन पुन्हा घेतलं. असं करत करत माझ्या 5 वर्षाचे 6 वर्ष झाली ॲडव्होकेटला. आणि मी 6 वर्षामध्ये जेव्हा माझं लॉ पूर्ण झालं, मला ॲडव्होकेट ही पदवी मिळणार होती, त्याला कन्व्होकेशन बोलतात. कन्व्होकेशनच्या दिवशी भाऊंना मी रिक्वेस्ट केलेली यायला, भाऊंची खूप इच्छा होती यायची, पण भाऊ काही कारणामुळे मीटिंगमुळे ते येऊ शकले नाही. पण भाऊंनी ज्या ताईंनी माझं ॲडमिशन केलेलं, नीलम ताईंना माझ्या कन्व्होकेशनला पाठवलेलं होतं आणि ज्या दिवशी मला ॲडव्होकेट पदवी मिळाली त्या दिवशी इथे खूप आनंद होता, सगळ्यांना आनंद झालेला, कारण की त्यांनी मला लहानपणापासून बघितलेली होती. लहानपण ते जी मुलगी ॲडव्होकेट होते हे त्यांच्यासाठी देखील अभिमान आहे आणि माझ्यासाठी देखील ते भाग्य होतं की मी जर ह्या परिसरात आली नसती किंवा जर माझ्या आजीने मला इकडे आणलं नसतं तर मला आज जी मी तुमच्यासमोर उभी आहे ती मी राहू शकली नसती. आणि ह्याच ॲडव्होकेट झाल्यानंतर माझं प्रॅक्टिस सगळं सगळं जो काही सगळा असेल प्रॉब्लेम ते माझ्या भाऊताईने दूर केलेत आणि मी ते माझे खरंच दैवत आहेत, आपल्या सगळ्यांचे दैवत आहेत, पण माझ्यासाठी मी त्यांना स्पेशल मानते. इव्हन माझं LLB झालं कम्प्लीट, मला LLM करायची नंतर माझी स्वतःची इच्छा झाली आणि मी ती भाऊंना बोलून दाखवली की मला LLM करायचं आहे. ह्युमन राईट्स म्हणून एक स्पेशल विषय असतो, मानवी हक्क, त्याच्यामध्ये मी LLM लग्नानंतर मी 2 वर्ष LLM केलं आणि LLM माझं क्लिअर झालं आहे. माझं लग्न तुम्ही इथे बसले ज्या मंडपात त्या मंडपातच माझं लग्न झालं आणि माझं लग्नाचं कन्यादान हे भाऊताईंनी केलं. सगळे संघटनेचे कार्यकर्ते माझ्या लग्नाला उपस्थित होते आणि ह्या सगळ्या गोष्टींचं मी कधीच सगळ्या कोणाचंच मी हे ऋण फेडू नाही शकत. त्याच्यामुळं आपण सांगायचा मुद्दा काय की तुम्ही असं आपल्याला वाटतं की आपल्यासाठी खूप स्ट्रगल आहे, खूप स्ट्रगल आहे, काही स्ट्रगल नसतं, फक्त आपली जर इच्छाशक्ती असली. कारण की माझी ॲडव्होकेट व्हायची अजिबात इच्छाच नव्हती, पण मी आज आहे ना तुमच्यासमोर उभी. मला 2019ला मी माझी ॲडव्होकेट पदवी मिळवली आणि त्याच्यानंतर मी आज 2025 सुरू आहे, आजपर्यंत माझं वसई, पालघर, हायकोर्ट सगळ्या ठिकाणी माझी प्रॅक्टिस सुरू आहे. तुम्हाला असं वाटतंय की मी जात असले ह्या सगळ्या ठिकाणी, तुम्ही आता नवीन म्हणून ह्या सगळ्या इथे जे बसले वर सगळ्यांना माहिती, म्हणून सांगते की आपण आपला फोकस म्हणजे ध्येयावर फोकस केला पाहिजे. तुम्ही ठरवलं तर तुम्ही काही करू शकता, कोणतीच गोष्ट आपल्या जीवनामध्ये अशक्य नाही. जर तुम्ही ठरवली तर त्या ध्येयापर्यंत तुम्ही कोणती पोचायची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया तुम्ही फक्त काटे दगड काय आहे ते तुम्ही पार करून त्या ध्येयापर्यंत तुम्हाला पोहोचता आलं पाहिजे. हाच एक मी संदेश तुम्हाला देईन. आणि ज्या इथे ह्या शिबिरामधून अशी खूप शिबिरं इथे झालेली आहेत आणि या सगळ्या शिबिरांमधून हे सगळे घडलेले आहे जे आज तुमच्यासमोर दिसतात ते मी पण अशाच सगळ्या शिबिरांमधून घडलेले आहे. जर तुम्हाला 5 दिवसाचा कंटाळा आला असेल तर तुम्ही कंटाळू नका. तुमचा हा एक टास्क आहे तुमच्यासाठी. हा तुम्ही टास्क कंप्लीट केला तर तुम्हाला बरोबर समजेल की मला कोणत्या कशामध्ये आवड आहे. तुमचं स्किल डेव्हलपमेंट, तुमचं पर्सनल डेव्हलपमेंट, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या शिबिरामध्ये शिकायला मिळतात. तर हा माझा आजपर्यंतचा प्रवास होता. मला असं वाटतंय की तुम्ही सगळ्यांनी ह्या 3-4 दिवसामध्ये सगळ्यांचे अनुभव ऐकलेत. ह्या सगळ्यांच्या अनुभवांचं गाठोडं तुम्ही तुमच्या जवळ ठेवा आणि त्या अनुभवांचा उपयोग तुम्ही तुमच्या जीवनामध्ये करा, हे सांगते आणि थांबते. जिंदाबाद.
धन्यवाद पूजाताई.